गाडेकर या दहा मधला कोणता त्याने ओळखून दाखवा, मी जी सजा देईल ती सजा घ्यायला तयार आहे.
वा रे वा.
मित्रांनो, कोणाच्या तरी सांगण्यावरून हे असे खोटे नाटे गुन्हे दाखल केले आणि सांगणाऱ्याने अशी नावं सांगितले त्यात एक पस्तीस वर्षापूर्वीच मेला माणूस. अहो साहेबाला त्यांनी चांगलं सांगितलं का वाईट सांगितलं? सांगता सांगता साहेब फसले, पस्तीस वर्षाच्या माणसावर गुन्हा दाखल करून. मित्रांनो, जबाबदार अधिकारी आहेत, त्यांनी पण ह्या गोष्टीची चौकशी करून ठीक आहे गुन्हे दाखल केले, पण ह्या माणसाला विचार घ्यायला पाहिजे की तुमच्या नावाची तक्रार आली, तक्रार कोण करते? त्या माणसाचा राजबैर आणि त्या जागेचा संबंध काय? कुठला माणूस तो एकलाऱ्याचा, आम्ही तीर्थापुरीचे, आमच्यावर एफ I R दाखल करणार तो कोण? त्याचं म्हणणं आहे की माझी जागा. अरे बाबा, तुझी जागा आहे ना, तर तुझी जागा जी तू एफ I R मध्ये सांगितली, माझ्या जागेला गाळा नंबर भेटलाय. मग मला सांगा, पुतळ्यापाशी कोणाला तिचा गाळा दिसला का?
नाही नाही नाही.
आपण कोणाच्या गाळ्याला अतिक्रमण केलं का? मग आपल्या गुन्हे दाखल करणार हा कोण? मग मला प्रशासनाला, पोलिसांना विनंती करायची की बाबा तुमच्या आम्ही येऊ, आम्ही एका सांगू नरेंद्र मोदीवर गुन्हा दाखल करा, करणार का तुम्ही?
कसे करणार?
नाही करणार. आपला आहे का भाऊ, आहे का आपल्या कोणी? आमच्या पोलीस प्रशासनाला एवढंच विनंती पहिल्यापासून तर आजपर्यंत होती की तुम्ही जे करता ते सखोल चौकशी करा, जेणेकरून तुमचाही प्रॉब्लेम होऊ नये, आमचा होऊ नये. तर माझी विनंती आहे साहेबांना की साहेब, जे कोणी यातले आरोपी असतील त्याचा खरोखर शोध घ्यावा, त्याच्यावर कठोर तुम्ही कठोरात कठोर कारवाई करा, ही पण आमच्या मागणी आहे.
जय भीम.
आणि साहेबांना मला एवढं सांगायचंय की साहेब, तुम्ही तीर्थापुरी आल्यापासून तीर्थापुरीचे सुखीचे दिवस आले, म्हणजे आनंदाचे चांगले दिवस आले, ते कोणत्या लोकांचे आले असते तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल. अहो साहेब, त्या लोकांचे सुखीचे दिवस आले पण आमचे दुःखाचे दिवस का आले तुम्ही? तुमचा आमचं एवढं वैर का? तुमचा आमचा छत्तीसचा आकडा का? तुम्ही आमच्यावर अन्याय एवढा का करताय? तुम्हाला एवढा अन्याय अन्याय हा शब्द मी वापरतोय का?